श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि नवीन वर्ष सुरू झाले की स्त्रियांसाठी हा सण जो आहे तर तो अतिशय खास मानला जातो. त्यामुळे संक्रांतीच्या अगोदरच आपल्याला बऱ्याच वेळेला ऐकायला मिळत असतं की यावर्षी संक्रांत कशावर आहे. हे का? कारण असं म्हटलं जातं की संक्रांत ज्या रंगावर असते तर त्या रंगाचे कपडे आणि त्या रंगाची साडी ही संक्रांतीच्या दिवशी नेसू नये आणि त्यामुळेच महिला ज्या आहेत तर त्या संक्रांत कशावर आहेत तर हे माहीत करून घेणे याची त्यांना घाई लागलेली असते, कारण त्यानुसार त्या त्यांच्या साड्या ज्या आहेत तर त्या ठरवत असतात. याच दिवशी उत्तरायण जे आहे तर ते सुरू होत असते आणि सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. तसेच मकर संक्रांतीपासून वातावरणातील थंडी जी आहे तर ती सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. मकर संक्रांतीच्या निमित्तानेच जुने रुसवे फुगवे सोडून एकमेकांना तिळगुळ देण्याची सुद्धा परंपरा आहे. तसेच या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे जे फळ आहे तर ते इतर वेळेला केलेल्या दानापेक्षा 100 पटीने जास्त असते. तसेच या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केले तर आपल्याला मोक्षप्राप्ती होते. गंगेच्या तीरावरती दान करणे, गंगेमध्ये स्नान करणे तर या गोष्टीसुद्धा अत्यंत शुभ मानल्या जातात. तसेच सूर्याचा कर्क आणि मकर राशीत प्रवेश हा धार्मिकदृष्ट्या सुद्धा फलदायी आहे आणि हे जे संक्रमण आहे तर ते 6 महिन्यांच्या अंतराने होत असते. या दिवशीच पतंगसुद्धा उडवले जातात. असे म्हणतात की याच दिवशी सूर्यदेव त्यांचा पुत्र शनिदेव तर यांना भेटायला जातात. यावर्षी संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत, म्हणजे संक्रांत 2024 जी आहे तर ती काळ्या रंगावर असणार आहे. त्यामुळे मग यंदा काळा रंग घालावा की नाही, तसेच संक्रांतीसाठी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसू शकतो आणि संक्रांतीनंतर आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतो तर या हळदी कुंकवासाठी काळा रंग वापरावा का, याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण शुभ रंग कोणते हे पाहूया. पहिला आहे तो म्हणजे लाल रंग. कुंकवाचा लाल रंग आहे आणि हिंदू धर्मामध्ये कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व हे लाल रंगाला आहे. माता लक्ष्मी, दुर्गा माता तर यांचे जे वस्त्र आहे तर हे सुद्धा लाल रंगाचे वस्त्र आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या वेळेला लाल रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता.
आपण लाल रंगाची जर साडी परिधान केली तर हा रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे आपल्याला लाल रंगाची साडी जर आपण परिधान केली तर हे सर्व जे गुण आहेत तर त्याचे आपल्याला शुभ लहरी ह्या प्राप्त होणार आहेत. लाल रंगामुळे श्वास आणि हृदय जे आहे तर ते सुद्धा कार्य करते, तसेच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा रंग सामर्थ्य, धैर्य तर याचे सुद्धा प्रतीक मानला जातो आणि हा जो रंग आहे तर तो आपल्या कुटुंबामध्ये शुभ लहरी निर्माण करण्याचं काम करत असतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. प्रत्येक सौभाग्यवतीकडे एक तरी हिरव्या रंगाची साडी ही असतेच. आपल्याला माहीत आहे की आपल्याला जर शांतता अनुभवायची असेल तर आपण हिरव्या रंगाकडे पाहिले तर आपल्याला शांततेचा अनुभव जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तसेच नवरीला जो चुडा भरला जातो तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो. हिरवा रंग निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग जो आहे तर तो आपण जर परिधान केला तर आपल्याला सुद्धा आरोग्य जे आहे तर ते लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. यानंतर आहे ते म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग जो आहे तर यालासुद्धा आपल्याकडे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळदीचा रंगसुद्धा पिवळाच आहे. पिवळा रंग आध्यात्मिकता, संपन्नता, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, स्वाभिमान तर हे गुणधर्म दर्शवतो. त्याप्रमाणेच आपल्याला कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती जर आपली तीक्ष्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसा. पिवळा रंग हा समृद्धी आणि ऐश्वर्याचे सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी नेसून हा संक्रांत हा सण साजरा केला तर तुम्हाला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. यानंतरचा रंग आहे जो प्रत्येक महिलेला आवडतो तो म्हणजे गुलाबी रंग. आणि गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि करुणा दर्शवतो. तसेच तो साहस आणि शक्तीचे सुद्धा प्रतीक आहे. प्रत्येक जी स्त्री आहे तर ती सुद्धा एक शक्ती आहे. त्यामुळे आपल्यातील जी शक्ती आहे तर तिला जागृत ठेवण्यासाठी तुम्ही गुलाबी रंगाची साडी जी आहे तर ती नक्कीच परिधान करू शकता. गुलाबी रंग हा आशावादी सुद्धा आहे, त्यासोबतच तो सकारात्मक ऊर्जेचं सुद्धा प्रतीक मानला जातो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग जो आहे तर तो दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि जी काही नकारात्मकता आहे तर तिचा नाश होतो. बघा, सूर्याशी हा रंग निगडीत आहे आणि आपल्याला माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे आपण नक्कीच केशरी रंगाची साडी ही नेसू शकतो. केशरी रंगाची साडी जर आपण परिधान केली तर दुःखातून आणि निराशेतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडेल, एवढी ताकद या केशरी रंगामध्ये आहे.
त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. जांभळा रंग जो आहे तर हा सुद्धा इतर रंगाप्रमाणे नवकल्पनेचं आणि नवचैतन्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे आपल्याला जर रॉयल्टी, लक्झरी आयुष्य प्राप्त व्हावे असे वाटत असेल, आपल्याला लक्झरियस लाईफ जर जगायचं असेल किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, प्रतिष्ठा, भव्यता या गोष्टी हव्या असतील तर नक्कीच तुम्ही जांभळ्या रंगाची जी साडी आहे तर ती मकर संक्रांतीसाठी नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे निळा रंग. निळा रंग जो आहे तर तो आकाश आणि पाण्याचे गुणधर्म दर्शवणारा रंग आहे. तसेच हा रंग विश्वासाचं सुद्धा प्रतीक आहे. यानंतरचा आहे तो म्हणजे चॉकलेटी रंग. चॉकलेटी रंग जो आहे तर तो स्थिरता आणि अचूकपणा तसेच विश्वसनीयतेचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्ही चॉकलेटी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा नेसू शकता आणि त्यासोबतच आपण ग्रे रंगाची राणी कलर असतील, मरून कलर असेल, मोती कलर, सोनेरी कलर, त्यासोबतच चिंतामणी कलर, तर असे कलरसुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघायचं आहे की कोणत्या 2 रंगांच्या साड्या ह्या मात्र आपल्याला चुकूनही नेसायच्या नाहीत. आतापर्यंत आपण बघितलं की कोणत्या रंगाच्या साड्या आपण नेसू शकतो, तर तुम्ही भडक रंग सोडून आणि मी आता जे 2 रंग सांगणार आहे ते सोडून कोणतीही साडी तुम्ही निवडू शकता. आता कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नयेत तर त्यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा. पूर्ण पांढरा रंग हा शांतता प्रदान करणारा जरी रंग असेल तरीसुद्धा मकर संक्रांतीला पूर्णपणे पांढरी साडी ही नेसू नये, कारण पांढरी साडी ही अशुभ मानली जाते. यानंतर आहे तो म्हणजे काळा रंग. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात हे आपणा सर्वांना माहीत आहे. वर्षातून फक्त हा एक दिवस असतो की या दिवशी काळ्या रंगाला शुभ मानलं जातं आणि काळ्या रंगाचे कपडे आपण या दिवशी परिधान करू शकतो. परंतु यावर्षी संक्रांत जी आहे तर संक्रांतीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत आणि आपल्या शास्त्रानुसार किंवा आपल्या पौराणिक मान्यतेनुसार संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी परिधान करू नये असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. असं म्हटलं जातं की या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजेच आपल्यावरती एखादं संकट येऊ शकतं. आणि त्यासाठी पूर्वपरंपरागत हे चालत आलेलं आहे की संक्रांत ज्या रंगाचं वस्त्र परिधान करते तर त्या रंगाचं वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी घालू नये.
संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू जे आहे तर ते साजरे केले जाते. मग संक्रांतीला जरी काळा रंग वर्ज्य असला तरी संक्रांतीनंतर हळदी कुंकू जर करत असाल तर त्यासाठी तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसावी का? तर आपल्या हिंदू धर्मानुसार संक्रांतीचा दिवस सोडला तर इतर दिवशी काळा रंग हा अशुभ मानला जातो. परंतु तुमच्याकडे जर काळ्या रंगामध्ये इतर मिक्स कलर असतील तर तुम्ही ही साडी नक्कीच नेसू शकता, कारण काळा रंग हा फक्त संक्रांतीच्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचा आहे.
हळदी कुंकवासाठी संक्रांतीनंतर पूर्ण काळ्या रंगाची साडी फक्त नेसू नका, परंतु काळा जर मिक्सर रंग असेल तर तुम्ही ही साडी नेसू शकता. तसेच संक्रांतीच्या दिवशी मात्र काळ्या शेड असलेल्या साड्या नेसायच्या नाहीत. म्हणजे तुमच्याकडे समजा लाल रंगाची साडी आहे आणि त्यामध्ये काळा रंग मिक्स आहे तर अशी सुद्धा साडी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी मात्र नेसायची नाही.